महाड येथील डॉक्टर संजय मपारा आणि गिरीश हडप यांनी आज सकाळी महाड ते बदामी आणि हम्पी हा 600 किलोमीटरचा प्रवास सायकलनं 6 दिवसात यशस्वीरित्या पूर्ण केलाय. त्यांच्या या कामगिरीमुळे महाडच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय. 69 वर्षीय डॉक्टर संजय मपारा यांनी दाखवलेली इच्छाशक्ती महाडकरांनाही भूषणावह आहे. त्यांना साथ देणाऱ्या गिरीश हडप हे डिफ्लॉन महाड MIDC या कंपनीमध्ये कर्मचारी आहेत. या दोघांवर अभिनंदनाचा वर्षाव होऊ लागलाय. सुमारे 6 दिवसांपूर्वी 29 नोव्हेंबर 2024 रोजी या दोघांनी प्रवास सुरू केल्याची माहिती या दोघांच्या कुटुंबियांकडून दिली होती. महाड ते महाबळेश्वर 59 किलोमीटर, महाबळेश्वर सातारा रहमतपूर विटा 130 किलोमीटर, विटा तासगाव मिरज तेरडल 115 किलोमीटर, टेरर महालिंगपूर मुधोळ बदामी 115 किलोमीटर, बदामी पट्टणकल्लू इलकल 59 किलोमीटर, इलकल होस्पेट हम्पी 102 किलोमीटरचा प्रवास आज सकाळी त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केला. यापूर्वी मागील वर्षी 18 जानेवारी रोजी या दोघांनी अलिबाग तर 2022 मध्ये गोवा इथं सायकल प्रवास केला होता. बालरोग तज्ज्ञ म्हणून महाड परिसरात सुप्रसिद्ध असलेल्या डॉक्टर संजय मपारा यांचं सायकल प्रेम हे सुपरिचित आहे. त्यांना गेल्या काही वर्षात त्यांच्यापेक्षा कितीतरी वर्षांनी तरुण असणाऱ्या गिरीश हडप या महाड औद्योगिक वसाहतीमध्ये काम करणाऱ्या तरुणानं साथ दिली. मपारा यांनी 17व्या वर्षी दाखवलेली इच्छाशक्ती आणि धैर्य आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे. या दोन महाडकर नागरिकांनी नवा अध्याय लिहिला असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ नागरिक तसंच विविध सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तरुण पिढीनं या दोघांकडून प्रेरणा घेऊन अशा पद्धतीच्या साहसी मोहिमांमध्ये सहभागी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली जातीये.